चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या नंतर बदलापुरात उद्रेक. आरोपीला आमच्या समोर आजच फाशी द्या, आंदोलकांची मागणी. चिमुरड्यांवरच्या अत्याचारांच्या विरोधात बदलापूरकरांची एकजूट. लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, मुलींना मात्र सुरक्षा द्या, आंदोलकांची भावना. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी SITची स्थापना. खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप. घटनेचं कोणीही राजकारण करू नये, महाजनांचं आवाहन. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यामधल्या राजकीय परिस्थिती आणि जागा वाटपाच्या संदर्भात महत्त्वाची चर्चा. काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray आणि संजय राऊतांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं. उद्या फोटो येणार, त्यासाठीच काँग्रेसचं उपरणं घातलं, उद्धव ठाकरेंचा टोला. UPSCची थेट प्रशासकीय सेवा भरतीची जाहिरात अखेर रद्द. विरोधकांसह NDA मधल्या JDU आणि तेलुगू देसमच्या विरोधामुळे सरकारचं एक पाऊल मागे. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची दमदार हजेरी. सिंधुदुर्गामधल्या सह्याद्रीच्या खोऱ्यात ढगफुटी सदृश्य पाऊस.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.